जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आत्ताच पार पडलेल्या काझड मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व बब्याने चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या मैदानात येणार आहे व बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे बकासूर आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, येत्या सोळा तारखेला मोजे निमसोड तालुका खटाव येथे श्री सिद्धनाथ व जोगेश्वर यात्रेनिमित्त सिद्धनाथ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या सिद्धनाथ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, या मैदानाची प्रवेश फी ही हजार रुपये इतकी आकारण्यात आली आहे. तसेच प्रथम क्रमांकाची पारितोषिके एक लाख एकावन्न हजार, द्वितीय एक लाख अकरा हजार, तृतीय एक्याऐंशी हजार, चतुर्थ एकसष्ट हजार, पंचम एक्केचाळीस हजार, सहावे एकवीस हजार आणि सातवे अकरा हजार इतके असणार आहे. तसेच मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह चित्रीकरण तुम्ही पी थ्री लाईव्हवरती पाहू शकता. तर मित्रांनो, या मोजे निमसोड मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पैरा हा मला मिळालेल्या माहितीनुसार रेठरेकरांच्या रुस्तमे हिंद केसरी माहिब्यासोबत असणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याला रुस्तमे हिंद केसरी जोडी या निमसोड मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.